काँग्रेस नेते हुसेन दलवाई यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा वाद सुरू झाला आहे. दिल्लीमध्ये दहशतवादी हल्ल्यासंदर्भात दलवाई यांनी केलेल्या विधानावरती भाजपनं जोरदार आक्षेप घेतलाय. अशा प्रकारच्या विधानामुळे दहशतवाद्यांना अप्रत्यक्ष समर्थन मिळतं अशी टीका होते. नेमका काय आहे हा वाद, बघूयात याबाबतचा हा रिपोर्ट.
जम्मू काश्मीरच्या समस्या लाल किल्ल्यासमोर गुंजल्या. दिल्ली स्फोटानंतर मेहबूबा मुफ्तींची मुक्ताफळं. काँग्रेसच्या हुसेन दलवाई यांचं मुफ्तींना समर्थन. दिल्ली स्फोटाबाबत आणि त्यात सहभागी दहशतवाद्यांबाबत नवनव्या गोष्टी समोर येत आहेत. अशात आता या दहशतवाद्यांची तळी उचलून धरणारे कमी नाही आहेत. उच्च शिक्षित दहशतवाद्यांच्या कृत्याचं काश्मीर कनेक्शन जोडत सर्वात प्रथम काश्मीरमधून मेहबूबा मुफ्तींनी त्यांचं समर्थन केलं, तर काँग्रेस नेते हुसेन दलवाई यांनी त्यांचीच रीघ ओढली आणि वाद ओढवून घेतलाय.
ये जो दहशत का माहौल आपने बनाया, आपने दुनिया को बोला कश्मीर में सब ठीक हो गया, मगर अब देखिए कश्मीर का मुसीबत जो हमारी थी वो परसों रेड फोर्ट लाल किले के सामने बोल पड़ी. आपने वादा किया था कि आप जम्मू कश्मीर को सेफ बनाओगे, मगर आपने यहाँ की सेफ्टी तो दूर की बात है, आपने तो दिल्ली को भी अनसेफ कर दिया अपनी पॉलिसी से.
दिल्ली में जो ब्लास्ट हुआ उसमें आतंकवादी ही लोग होंगे ऐसा मुझे लगता है. इसमें कोई शक लेने की जरूरत नहीं है. मुफ्ती जी वो जो बोले हैं वो बिल्कुल बराबर है. कहाँ न कहाँ कश्मीर में जो अन्याय हो रहा है, वहाँ के नौजवानों को मारने का काम होता है, क्या क्या होता है. सरकार ने इस तरह से एक समाज के खिलाफ हमेशा वातावरण करना बिल्कुल गलत बात है. ये देश गांधी जी का देश है, लेकिन गांधी जी के अहिंसावाद को मानने वाले आरएसएस हैं क्या? क्योंकि उनके कंधे के ऊपर लाठी होती है. तो जो जो हिंसा पे विश्वास जिन जिन संगठन का है, सबकी इंक्वायरी होनी चाहिए.
विरोधक सरकारच्या विरोधात मत मांडणार हे साहजिक आहे, पण ते करत असताना आपण देश विघातक कृत्याची वकिली करत आहोत याचा विधिनिषेध ना मुफ्तींना राहिला ना दलवाई यांना. सरकारवर टीका करताना त्यांनी या उच्च शिक्षित चेहऱ्यामागच्या राक्षसांच्या दहशतवादी कृत्याची वकिली केली आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांकडून त्यांच्यावर टीकास्त्र डागलं गेलंय.
काँग्रेसचे नेते हुसेन दलवाईजी कधीपासून त्रिकालदर्शी झाले? आता त्या ठिकाणी ज्या सगळ्या एजन्सीज आहेत त्या चौकशी करतायत. त्या चौकशी करण्याच्या आधी यांना कोणती दिवास्वप्न पडायला लागली की त्याच्यामध्ये कोण आहे कोण नाही?
पण एवढ्या पुरतं हुसेन दलवाईंचं हे स्टेटमेंट घेऊन चालणार नाही. काँग्रेस पक्षाला आणि त्यांना याच्यामध्ये या दिल्ली बॉम्बस्फोटामध्ये जे खरे आतंकवादी आहेत त्यांना ह्यांना वाचवायचं आहे, म्हणून त्याच्यासाठी त्यांची ही कव्हर फायरिंग आहे.
All of them put vote bank niti above Rashtra niti. This is their standard operating procedure. They've done it in the case of Yaqub, Afzal. They do it in the case of Naxals, whom they call as Shaheed. They can even stand with terror, justify terror, legitimize terror. First it was Mehbooba Mufti, now it is Hussain Dalwai. This is their party line. This is not a one-off statement of the Congress. No wonder Congress has become what Prime Minister Modi says, Muslim League Maovadi Congress.
स्फोटाच्या आधी उमरनं हा व्हिडिओ शूट केला होता. थोडक्यात थंड डोक्यानं, थंड हृदयानं हे सुशिक्षित मुस्लिम तरुण देशविघातक कृत्य करतात. दहशतवाद उच्च शिक्षितांच्या बुद्धीवर कोरणं हे समाजासाठी धोकादायक आहे. त्यामुळे केवळ राजकीय झापडं लावत त्यांची तळी उचलावी असं देशातल्या काही उच्च शिक्षितांना वाटतंय, हे आश्चर्यकारक आहे. Bureau report, Pudhari news.